नमस्कार, आपण पाहत आहात M N news. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना लाभ व स्वरूप. दरमहा आर्थिक सहाय्य. पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. फरकाची रक्कम इतर शासकीय योजनेअंतर्गत लाभ मिळवणाऱ्या महिलांना रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ मिळत असेल तर फरकाची रक्कम या योजनेअंतर्गत दिली जाईल. आरोग्य विमा. या योजनेत सहभागी महिलांना आरोग्य विमा सुविधा उपलब्ध करून दिल्या जाईल. शिक्षणासाठी मदत. महिलांच्या मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती आणि अन्य शैक्षणिक मदतीच्या योजना उपलब्ध असतील. योजनेचे लाभार्थी. योजनेचे लाभार्थी खालीलप्रमाणे असतील: विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निधा निराधार महिला. एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी. महिलांनी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. उत्पन्न मर्यादा. महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची पात्रता. लाभार्थ्यांची पात्रता खालीलप्रमाणे असेल. आधार कार्ड. महिलांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. रहिवासी प्रमाणपत्र. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला असणे आवश्यक आहे. बँक खाते. महिलाचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अपात्रता. या योजनेअंतर्गत अपात्रता खालीलप्रमाणे आहे. ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा पेन्शन घेतात. अन्य शासकीय योजनेअंतर्गत पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ मिळवणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य खासदार, आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहने आहेत. माझी लाडली बहीण योजना आवश्यक कागदपत्रे. डॉक्युमेंट फॉर मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस. ऑनलाईन अर्ज. योजनेसाठी अर्ज ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे भरला जाऊ शकतो. आधार कार्ड, आधार कार्डची प्रत, रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुकची प्रत, बँक खाते पासबुक प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, हमीपत्र, अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. मुख्यमंत्री-माझी लाडली बहीण योजना अर्ज प्रक्रिया. अर्ज प्रक्रियेतील तपशील खालीलप्रमाणे आहे. ऑनलाईन अर्ज. ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे अर्ज भरला जाऊ शकतो. संबंधित कार्यालय, अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय यामध्ये अर्ज सादर करण्याची सुविधा उपलब्ध आहे. समुपदेशन. अर्ज भरण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी समुपदेशन उपलब्ध आहे. मुख्यमंत्री-माझी लाडली बहीण योजना लाभार्थी निवड प्रक्रिया.
लाभार्थी निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. ऑनलाईन अर्ज. महिलांनी योजनेच्या अधिकृत प्रो पोर्टलवर किंवा मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज भरावा. अर्ज भरण्याची सुलभ प्रक्रिया सोपी आहे. कागदपत्राची पडताळणी. अर्ज भरताना महिलांनी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, पासबुकची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि हमीपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. समुपदेशन. अर्ज भरण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प, ग्रामपंचायत यामध्ये समुपदेशन उपलब्ध आहे. प्राथमिक छाननी. अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राथमिक छाननी केली जाईल. अर्जातील माहिती आणि अपलोड केलेली कागदपत्रे तपा तपासल्या जातील. सत्यापन. प्राथमिक छाननीनंतर लाभार्थ्याच्या अर्जाची किंवा कागदपत्राची प्रत्यक्ष पाहणी आणि सत्यापन केली जाईल. या प्रक्रियेत संबंधित अधिकाऱ्याकडून प्रत्यक्ष भेट दिली जाईल. निवड यादी. सत्यापन पूर्ण झाल्यानंतर पात्र लाभार्थ्याची अंतिम निवड यादी तयार केली जाईल. ही यादी जिल्हास्तरावर प्रसिद्ध केली जाईल. सूचना. निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या निवडीबद्दल अधिकृत सूचना दिली जाईल. बँक खाते जोडणी. निवड झालेल्या लाभार्थ्यांचे बँक खाते या योजनेशी जोडले जाईल आणि दरमहा आर्थिक सहाय्याची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाईल. नियंत्रण अधिकारी. योजनेच्या अंमलबजावणीसाठी खालील अधिकारी जबाबदार असतील. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई. आयुक्त, महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य, पुणे. ही योजना महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक व सामाजिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वय साधून काम करणे आवश्यक आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे.